हा व्हिडिओ पाहत असताना तुम्ही कदाचित बहीण भावाच्या प्रेमाचा पवित्र रक्षाबंधनाचा सण साजरा करत असाल. त्यासोबतच आज अनेक राज्यांमध्ये अनेक मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसारखी योजना आणून पुन्हा एकदा महिलांना खुश करून मते मिळवण्यासाठी लाडकी बहीण योजना राबवत आहेत. पण दुसरीकडे याच लाडक्या बहिणीवर रेप आणि मर्डर करून काळीमा फासला जातोय आणि या अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना त्यांचा मर्डर झाला असतानाही सरकार आणि पोलीस प्रशासनाकडून त्याच महिलेने आत्महत्या केली असं दाखवण्यासाठी जर पोलीस प्रशासन आणि हॉस्पिटल प्रशासन जर जोमाने कामाला लागत असेल आरोपींना वाचवण्यासाठी, तर न्याय कुणाकडे मागायचा? कदाचित आज सोशल मीडियाची पॉवर नसती तर अशीच एक कोलकात्याची मुलगी अत्याचाराला बळी पडून सुद्धा अशीच दफनली गेली असती, तेही न्याय न मिळताच. सोशल मीडियात ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर या मुलीला न्याय मिळावा यासाठी डॉक्टर्स, वकील, फिल्म इंडस्ट्रीसह सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरले. डॉक्टर होऊन आपल्यासह आपल्या आईवडिलांचं स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्या, रात्री ड्युटी संपून उशिरा झोपायला गेलेल्या महिला ट्रेनिंग डॉक्टरच्या बाबतीत नेमकं काय घडलं, कशा प्रकारे तिचा सो कॉल्ड रेप आणि मर्डर झाला आणि त्यानंतरही सर्वात दुःखदायक गोष्ट म्हणजे पोलीस आणि दवाखाना प्रशासनाने आरोपीला वाचवण्याच्या उद्देशाने मुलीनेच आत्महत्या केल्याचा बनाव रचला. काय आहे कोलकात्याची हॉरर स्टोरी, सगळंच आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहू. सुरुवातीला अगदी थोडक्यात नेमकी घटना काय घडली ते एकदा समजून घेऊ. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार 9 ऑगस्टच्या रात्री संबंधित महिला डॉक्टरने जेवण झाल्यानंतर रात्री 11 वाजता आपल्या आईला फोन केला. फोनवर बोलल्यानंतर आपल्यासोबतच्या सहकाऱ्यांसोबत ती रात्री 2:30 वाजेपर्यंत नीरज चोप्राचा ऑलिम्पिकमधील भालाफेकचा सामना पाहत होती. हा सामना संपल्यानंतर ती त्याच हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये झोपायला गेली. तिथं ती निळ्या रंगाच्या कार्पेटवर लाल रंगाचं ब्लँकेट घेऊन झोपली होती आणि तेव्हाच ती झोपल्यानंतर संशयित आरोपी संजय दारूच्या नशेत तिथं आला. तिथं येण्याआधी मोबाईलवर त्याने पॉर्न व्हिडिओ पाहिला होता. तिथं येताच त्याने तिच्यावर हल्ला चढवला. तिने विरोध करताच तिला अमानुष मारहाण सुरू झाली आणि त्या झटापटीत संजयच्या ब्लूटूथचा वायर तिथंच तुटून पडला, जो दुसऱ्या दिवशी पोलिसांना घटनास्थळी सापडला. तोच तुकडा पोलिसांना आरोपीला शोधण्यापर्यंत घेऊन गेला. त्यानं तिला एवढा बेदम मारलं की तिच्या डोळ्यावर असणाऱ्या चष्म्याच्या काचा फुटून तिच्या डोळ्यात गेल्या.
त्यानंतर तिचा गळा आवळून तिला बेशुद्ध केलं. बेशुद्ध झाल्यानंतर तिच्यावर अनन्वित अत्याचार करून तिचा मर्डर केला. दुसऱ्या दिवशी त्या हॉस्पिटल प्रशासनानं त्या महिलेच्या घरी फोन केला आणि त्या ट्रेनी डॉक्टरच्या पोटात दुखत असल्याबाबत कळवलं आणि पुन्हा 15 मिनिटांनंतर फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीने आत्महत्या केली. हॉस्पिटल प्रशासनाच्या फोननंतर त्या मुलीच्या आईने रडायला चालू केलं. आपल्या शेजारील महिला का रडते म्हणून शेजारी पाजारी गोळा होऊ लागले. शेजाऱ्यांनी विचारलं का रडता? तिने रडत रडत सांगितलं, आमचं सर्वस्व संपलं, माझ्या मुलीने आत्महत्या केली.
मैं प्रधानमंत्री से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूंगी कि ये घटना।
ही गोष्ट समजल्यानंतर शेजारी राहणारे काही महिला आणि पुरुष त्या मुलीच्या वडिलांसोबत दवाखान्याकडे गेले, पण हॉस्पिटल प्रशासनाने त्यांना जवळपास 3 तास मुलीचा मृत्यूदेह पाहू दिला नाही, असं लल्लनटॉप या वृत्तसंस्थेशी बोलताना त्या मुलीच्या आईने माहिती दिली. त्यांनी पुढे बोलताना असं सांगितलं की या मुलीचा मृत्यूदेह पाहिल्यानंतर त्या कुटुंबियांना या मुलीने आत्महत्या नाही तर तिच्यावर अतिप्रसंग झाल्याचा संशय आला. 14 ऑगस्ट रोजी ऑल इंडिया डॉक्टर असोसिएशनच्या सचिव डॉक्टर सुवर्णा गोस्वामी यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्टचा हवाला देत या मुलीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये 150 मिलीग्रॅम वीर्य असल्याचं म्हटलं. 151 मिलीग्रॅम वीर्य सापडलं ते एका व्यक्तीचं असूच शकत नाही. या डॉक्टरच्या शरीरावरील खुणा आणि क्रूरतेवरून हे काम एका व्यक्तीचा असूच शकत नाही असा त्यांनी दावा केलाय. मात्र एवढं कांड होऊनही आतापर्यंत पोलिसांनी फक्त एकाच आरोपीला अटक केली आणि कोर्टाच्या फटकारानुसार पोलिसांकडून हा तपास काढून घेऊन आता सीबीआयकडे देण्यात आलाय. अटक केला गेलेला मुख्य आरोपी 33 वर्षीय संजय रॉय कोलकाता पोलिसांमध्ये 2019 मध्ये नागरी स्वयंसेवक म्हणून रुजू झाला. त्याला दरमहा 12,000 रुपये वेतन मिळते. तो सतत पोलीस नाव असलेला टी शर्ट आणि टोपी घालून फिरायचा. त्याने त्याच्या मोटरसायकलवर पोलीस असं स्टिकर सुद्धा चिटकवलं होतं. तो कोलकाता पोलिसांच्या चौथा बटालियनच्या बॅरेकमध्ये राहत होता आणि तो याच आरजे मेडिकल कॉलेजच्या पोलीस चौकीत आणि दवाखान्याच्या चौकीत काम करायचा आणि घटनेच्या दिवशीही याच पोलीस चौकीतून त्याला अटक करण्यात आली. सुरुवातीला मुलीनेच आत्महत्या केली असं दाखवण्याचा पोलिसांचा प्रयत्न फसल्यानंतर पोलिसांनी संजय रॉयला हा एकटाच आरोपी असं दाखवून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. कोलकाता पोलिसांच्या सिद्धांतानुसार ही घटना फक्त संजय रॉयनेच घडवली, पण 12 ऑगस्टच्या पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर पोलिसांवरच अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले. चारपाणी पोस्टमार्टम रिपोर्टनुसार पीडितेच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक खोलवर गंभीर जखमा आढळून आल्या. पीडितेचा आरडाओरडा दाबण्यासाठी तिचा तोंड आणि गळा अशा प्रकारे दाबण्यात आला की जोपर्यंत ती बेशुद्ध पडत नाही.
तिच्या तोंडावर असे फटके मारले गेले की तिच्या डोळ्यावरील चष्मा फुटून त्याच्या काचा तिच्या डोळ्यात शिरल्या. सोबतच तिचे केस धरून डोके अनेक वेळा भिंतीवर आणि जमिनीवर आदळल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये म्हटलं गेलंय. या रिपोर्टमध्ये तिच्या पोटावर, बोटावर, डाव्या पायाच्या मांडीवर खूप जखमा असल्याचं आढळून आलंय. या पोस्टमार्टम रिपोर्टवरून डॉक्टर सुवर्णा गोस्वामी यांच्या मते या महिला ट्रेनी डॉक्टरवर एकापेक्षा अनेक वेळेस बलात्कार झाला असावा असं त्यांनी सांगितलंय. त्याचं कारण सांगताना त्यांनी असं सांगितले की एका व्यक्तीचं एका वेळेचं वीर्य 151 मिलीग्रॅम असूच शकत नाही. ज्या क्रौर्याने या महिला डॉक्टरची हत्या केली ती कुणी एक व्यक्ती करूच शकत नाही. पण घटना घडल्याच्या 15 दिवसानंतरही कोलकाता पोलिसांनी एका आरोपीशिवाय दुसऱ्या कोणांना शोधण्याचा प्रयत्नच केला नसल्याचा सुवर्णा गोस्वामी यांनी आरोप केलाय. पश्चिम बंगाल डॉक्टर्स फोरमने सीबीआयला पत्र देऊन असं सांगितलं की ज्या ठिकाणी महिलेचा मृतदेह आढळून आला त्या ठिकाणी रंगकामे आणि बांधकाम हॉस्पिटल प्रशासनाने अजूनही बंद केलेलं नाही. म्हणजेच या घटनेशी पुराव्याशी छेडछाड केली जाते. या पीडितेला न्याय मिळावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देशभरातल्या अनेक निवासी डॉक्टरांनी संप पुकारलाय. जर लोकांना वाचवणारे डॉक्टर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न सरकारशी विचारला जातोय. शुक्रवारी सीबीआयने त्या रुग्णालयातील डॉक्टर, ट्रेनी डॉक्टर आणि स्टाफची हत्याकांडाबाबत चौकशी केली, जे घटनेच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर होते. या रेप आणि मर्डरच्या घटनेनंतर या रुग्णालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांना सीबीआयने चौकशीसाठी उचलून नेले. सीबीआयच्या सूत्रांनी दैनिक भास्करला असं सांगितलं की या गोष्टींचे पाळीमुळे खूप खोलवर गेले. या मुलीवर बलात्कार यासाठी केला गेला की ही गोष्ट सामान्य वाटावी. या आरजीकर मेडिकल कॉलेजवर अनेक दिवसांपासून सेक्स आणि ड्रग्सचे रॅकेट चालवल्याचा सुद्धा आरोप होतोय. एका राजनैतिक पार्टीच्या सिनियर नेत्याच्या दाव्यानुसार त्यांच्याकडे अनेक डॉक्टरांच्या व्हॉट्सअप ग्रुपचे स्क्रीनशॉट आहेत, ज्यामध्ये या दवाखान्यात सेक्स आणि ड्रग रॅकेट चालत असल्याचं म्हटलं गेलंय. आणि या रॅकेटमध्ये एका मोठ्या पार्टीच्या सिनियर नेत्याच्या आणि त्याच्या पुतण्याचं नाव आहे. सीबीआयला मिळालेल्या या पुराव्यानंतर त्यांनी केलेल्या चौकशीत असं आढळून आलंय की या मेडिकल कॉलेजमधील 4 लोकांचा यामध्ये समावेश आहे आणि या 4 लोकांत 3 डॉक्टर आणि एक हाऊस स्टाफचा समावेश आहे. हे चारही व्यक्ती एका राजनैतिक पार्टीशी जुळले गेलेत आणि त्याच राजनैतिक पार्टीच्या कृपेने हे इथं सेक्स आणि ड्रग्स रॉकेट चालवत आहेत, ज्याचे पुराव्यांचा सीबीआय आता तपास करते. या आरजीकर मेडिकल कॉलेजच्या कचरा व्यवस्थापनाचं काम या संबंधित लोकांच्या एका नातेवाईकाला मिळालं होतं, पण हे कचरा व्यवस्थापनाचं काम नियमानुसार होत नसल्यामुळे पीडित महिला डॉक्टरने याची तक्रार स्वास्थ्य भवनात केली होती. त्यामुळे याही गोष्टींचे काही तार याबाबत जुळतायत का याची चौकशी आता सीबीआय करत आहे. या मेडिकल कॉलेजवर यापूर्वी असेही आरोप लागले की इथं येणाऱ्या पोस्टमॉर्टमच्या बॉडीमधून काही पार्ट काढून घेतले जात आहेत आणि त्याची मानवी तस्करी केली जाते. या महिला डॉक्टरच्या रेप आणि मर्डर नंतर 21 वर्षापूर्वी म्हणजे 2001 मध्ये अशाच प्रकारचा एक संशयास्पद मृत्यू या दवाखान्यात झाला होता, जेव्हा या रुग्णालय प्रशासनाने त्याला आत्महत्या असं सांगितलं होतं. पण त्याच्यासुद्धा घरवाल्यांचा आरोप होता की ही आत्महत्या नसून हत्या आहे. या कोलकाता रेप आणि हत्याकांडात एक नाही तर अनेक आरोपी असल्याचा आरोप केला जातोय. या सगळ्या घडामोडीमध्येच एक ऑडिओ क्लिप सुद्धा बाहेर आली, ज्यामध्ये असं सांगितलंय की पश्चिम बंगालच्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राचार्य आणि विभाग प्रमुख वेगवेगळ्या बहाण्याने विद्यार्थ्यांकडून पैसे उकळतात. पैसे न दिल्यास प्रबंध सादर करणार नाही, इंटर्नचे पूर्णत्वाचे प्रमाणपत्र देणार नाही आणि वैद्यकीय नोंदणी करून घेणार नाही अशी धमकी ते विद्यार्थ्यांना देतात. या ऑडिओ क्लिपमध्ये महिला डॉक्टरांनी विशेषतः संदीप घोष यांचं नाव घेतले, ज्यांनी आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये अशा गुन्ह्यात महत्त्वाची भूमिका बजावली. या पवित्र रक्षाबंधनाच्या सणादिवशी सरकारकडून देशातील महिलांसाठी त्यांच्यावरील अत्याचार, रेप, मर्डर रोखण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना कराव्यात याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.